शिरोळ, मोठ्या मनाचा मोठा माणूस पृथ्वीराज यादव यांचा मनाचा मोठेपणा पुन्हा एकदा दिसून आला. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये स्वागत. शिरोळ जयसिंगपूर नुकत्याच पार पडलेल्या शिरोळ नगरपंचायत पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आघाडीच्या यशामागे ज्यांचा सिंहाचा वाटा राहिला असे नाव म्हणजे माननीय पृथ्वीराज यादव. देहभान विसरून दिवसरात्र एक करून ज्यांनी आपल्या आघाडीतील सर्व उमेदवारासाठी जोरदार प्रचार केला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह आघाडीतील बहुतांश उमेदवारांना विजयी करण्यात त्यांचे योगदान निर्णायक ठरले. या निवडणूक प्रचारात खारीचा वाटा उचलणारे जयसिंगपूर नगरीचे संपादक व ज्येष्ठ पत्रकार बांधव श्री राजू सय्यद हे माननीय पृथ्वीराज यादव यांची सदिच्छा भेट घेऊन शुभेच्छा देण्यासाठी गेले असता तेथे एक वेगळाच प्रसंग अनुभवायला मिळाला. ज्या व्यक्तीने संपूर्ण आघाडीचे नेतृत्व करत नगराध्यक्ष उमेदवारासह बहुसंख्य उमेदवार निवडून आणले, त्या पृथ्वीराज यादव यांनी आपल्या मोठेपणाचा परिचय देत स्वतःच्या हाताने पत्रकार राजू सय्यद यांना फेटा बांधला व त्यांनाच पेढा भरून सन्मान केला. हा प्रसंग उपस्थितासाठी भावूक करणारा ठरला. या कृतीतून पृथ्वीराज यादव यांची सर्वसामान्य पत्रकाराबद्दल असलेली आत्मीयता, उदारता आणि प्रेम स्पष्टपणे दिसून आले. यशाच्या शिखरावर असतानाही नम्रता, माणुसकी आणि कृतज्ञता जपणारा नेता म्हणून ज्यांची ओळख या प्रसंगातून अधिक ठळक झाली आहे. राजकीय यशासोबतच सामाजिक आणि मानवी नातेसंबंध जपणारा असा हा मोठ्या मनाचा मोठा माणूस असल्याची भावना यावेळी उपस्थित नागरिक व पत्रकार बांधवांनी व्यक्त केली. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला मात्र विसरू नका.